Hi friends, welcome to my kitchen. आज आपण करूया टोमॅटो केचप. तुम्ही पाहू शकता किती छान दाटसर झालं आहे आणि खूप सुंदर कलर येतो. आणि आपण हे केचप घरी बनवलं आहे, कारण मुलांना हल्ली प्रत्येक पदार्थाबरोबर टोमॅटो केचप लागतं आणि बाहेरचं जे आपण विकतचं केचप आणतो त्यामध्ये खूप सारे प्रिझर्वेटिव्ह, प्रचंड साखर असते आणि जी मुलांच्या हेल्थसाठी चांगली नाही आहे. त्यामुळे मी घरच्या घरी होममेड कसं हेल्दी आपल्याला ते केचप करता येईल याचा विचार केला होता आणि मी हे नेहमी करते, पण आता म्हटलं तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करावी म्हणून मी आज ही शूट करते. तर नक्की करून बघा. तर आपल्याला या केचपसाठी लागणार आहेत एक किलो टोमॅटो. आता हे प्रमाण एक किलोसाठी आहे, तुमच्या ह्याच्याप्रमाणे जेव्हा तुम्ही जास्ती वगैरे करणार असाल तर थोडं वाढवा. ह्यामध्ये मी अर्धे बीट वापरले, ह्यातल्या चार लवंगा आपण वापरायच्यात. साखर जाईचा वापर आपण नाही करणार आहोत, आपण खडी साखर वापरायची. आणि व्हिनेगर आपल्याला एक तीन चार चमचे लागतील. ह्यामधला अर्धा कांदा आपण वापरणार आहे. एक तीन ते चार मिरच्या आहेत, सुक्या मिरच्या. त्याचबरोबर लसणाच्या चार पाकळ्या आहेत, मोठा लसूण आहे हा, आणि एक दीड एक इंच आला आहे. एवढ्या मोजक्या साहित्यामध्ये खूप सुंदर केचप तयार होणार आहे. चला तर बघूया आपण. आता मी गॅसवर पॅन ठेवला आहे आणि आपण हे सगळे टोमॅटो छान स्वच्छ धुवून कट करून घेतलेत. आता ह्या हे जे देशी टोमॅटो असतात ना त्यामध्ये खूप सारा असा रस असतो, ह्यामुळे त्याला वेगळा पाण्याची गरज नाही आणि ॲक्च्युली केचपमध्ये पाणी वापरतच नाहीत. आणि ह्या पाण्यामध्ये खूप सुंदर काय म्हणू शिजले जातात टोमॅटो आणि त्याला एक छान आंबट असा आंबटपणा येतो आणि त्यामुळे खूप सुंदर अजून त्याला छान स्मूदी स्ट्रक्चर जास्ती चांगलं येतं. आणि हे शक्यतो असेच लाल आणि खूप सारे पिकलेले टोमॅटो घ्या, देशी टोमॅटो घ्या, खूप सुंदर होतं केचप. तर आता आपण हे टोमॅटो पॅनमध्ये टाकून घेतले. त्याचबरोबर आपण कांदा कट केलेला आहे तो यामध्ये टाकून घेऊया. आता गॅस अगदी लो फ्लेमवर आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये बीट टाकणार आहे. तर बीटमुळं होईल काय की ह्याला छान एक कलर येतो. जेव्हा आपण बाहेरचं केचप आणतो ना तर त्यामध्ये ते कलर वापरतात, तर आपण आपल्याला नॅचरल कलरसाठी म्हणा आणि असं पण एनिवे हेल्दी असतं बीट म्हणून आपण वापरायचं आहे. ह्यात सुक्या मिरच्या टाकल्यात तीन, चार लवंगा टाकणार आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आणि खडी साखर आहे ना जी मी खलबत्त्यामध्ये थोडीशी अशी कुटून घेतली, थोडे मोठे तुकडे राहिले तरी काही हरकत नाही, एनिवे ते पाण्यामध्ये टोमॅटोच्या रसामध्ये ते विरघळून जाणार. आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित टाकून ह्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि आता गॅस थोडासा मोठा करायचा आणि त्यावर आपण हे ठेवायचं. आता तुम्ही बघू शकता एक दहा मिनटंच झाली असतील तेवढ्यात छान ती साखर खडी साखर विरघळली आहे आणि सगळं छान एक मिळून आलं आहे. आणि ह्यामध्ये मी व्हिनेगर टाकले साधारण चार चमचे आणि त्याचबरोबर हे लसूण आणि आल्याचे तुकडे पण टाकून घेऊया. आणि परत एक दहा मिनटं आपण ठेवून घेतला. आता तुम्ही बघू शकता टोमॅटो छान शिजलेत आपले, शिजेपर्यंतच आपल्याला ठेवायचं नाही तर हे थंड करून घेतलेत मी. तर हे थंड करून घ्यायचं आहे, पूर्ण थंड झालं पाहिजे कारण हे मिक्सरला लावायचं आपल्याला, गरम नाही लावू शकत आपण.
तर हे पूर्ण व्यवस्थित थंड झाल्यानंतर आता आपण मिक्सरला लावून घेऊया. मी मिक्सरला लावून घेतल्यानंतर ही पेस्ट तुम्ही बघू शकता किती स्मूथ झाली आहे. आणि आता आपण ही गाळून घ्यायची आहे, कारण त्यामध्ये काही लम्स राहिले असतील किंवा काय तर ते छान स्मूथ असं टेक्स्चर आपल्याला मिळेल, म्हणून मी हे गाळून घेते. तुम्ही कोणत्याही तुमच्या घरातल्या एखाद्या गाळणीने ते गाळून घेऊ शकता. अगदी छान क्रीमी टेक्स्चर येतं ह्याला. आता तुम्ही पाहू शकता बघा गाळलेलं किती छान असं क्रीमी स्मूदी दिसतंय. आता ह्या असं आपण प्रोसेस केली, मग मिक्सरमधून वगैरे घेतलं तर ह्यामध्ये थोडंसं हे पातळ हो, हो होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला हे परत एकदा पॅनमध्ये टाकून थोडंसं ताटसर करायचं आहे, म्हणजे याला छान थिकनेस येईल. आणि एक साधारण दहा मिनटं मी गॅसवर ठेवून हे हलवून घेतलं आहे व्यवस्थित. आणि तुम्ही बघू शकता ह्यातलं पाणी आटलं आहे. आणि आता छान.
आता आपल्याला हवं तसं हे छान दाटसर झालं आहे आणि आता गॅस बंद करायचा आणि व्यवस्थित थंड करून घ्यायचा आणि मग एखाद्या क्लीन भरणीमध्ये किंवा जारमध्ये काचेच्या तुम्ही हे स्टोअर करू शकता. खूप दिवस राहतं, खूप छान टिकतं आणि खूप सुंदर लागतं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला सांगा. कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.